नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याला एक अशी मी नवीन शेतीची माहिती सांगणार आहे, ती डाळिंब पिकासाठी सगळ्या शेतकऱ्यांना उपयोगी होऊ शकते. आणि त्या ॲपबद्दलची मी माहिती त्यांचे प्रतिनिधी प्रवीण कोरे यांच्याकडून आणि ते ॲप कसं शेतकऱ्यांसाठी उपयोगी असेल आणि शेतकरी कसा त्याचा वापर करू शकतील याच्याबद्दल सांगणार आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
प्रथमतः मी माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. जे आपलं नवीन तुम्ही टेक्नॉलॉजी आणलेली आहे ॲप, ती शेतकऱ्यांसाठी कशी उपलब्ध होईल आणि त्याचा शेतकऱ्यांना काय काय फायदा होईल त्याची थोडी आम्हाला माहिती द्या.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतामध्ये पहिल्यांदाच शेतकऱ्यांसाठीचं ग्रेडिंगचं ॲप, डाळिंबामध्ये ग्रेडिंगचं ॲप आपल्या कंपनीनं, विग्रो या कंपनीनं लॉन्च केलेलं आहे. आणि या ॲपद्वारे आपण आपल्या प्लॉटमधला जो डाळिंब पीक आहे त्याचं झाडावरतीच ग्रेडिंग करून आपण पर्सेंटेजमध्ये 100 ग्रॅमचं किती फळ, 200 ग्रॅमचं किती, 300 ग्रॅमचं किती, असं 5 ग्रेडमध्ये आपण त्याचं किती टक्के फळ आहे याचं ग्रेडिंग करून देतो आणि त्याचा एक PDF फॉर्ममधला रिपोर्ट आपण शेतकऱ्याच्या मोबाईलला पाठवून देतो. आणि याचा उपयोग आपल्याला व्यापाऱ्याबरोबर ज्यावेळी आपण ट्रेड करतो त्यावेळेला याचा नक्की उपयोग होतो. अशा पद्धतीने हे आपल्या कंपनीचं पहिलं ॲप आहे भारतामध्ये.
आता शेतकरी जे आहेत, आता ज्या भागात डाळिंबाचं भरपूर क्षेत्र आहे, तर या डाळिंबाच्या शेतकऱ्यांना हे कसं उपलब्ध होईल ॲप?
प्रत्येक ॲपला आपल्या कंपनीचाच माणूस येतो. त्याच्यावरती जेव्हा तुम्ही दिलेल्या नंबरवरती फोन करता त्यावेळेला आपला स्वतःचा माणूस येऊन प्लॉटमध्ये येऊन आपला असेसमेंट करून जातो.
याच्यामध्ये शेतकऱ्यांना काय काय सोय मिळतात?
याच्यामध्ये आपण टनेज चेक करतो, ग्रेड चेक करतो, या दोन गोष्टी आपण सध्या प्रोव्हाइड करतो.
अच्छा, ठीक आहे. मी आता त्यांचा एक रिपोर्ट त्यांनी मला दाखवला, तसा तो रिपोर्ट मी खाली ॲड करतोय. आणि जर आपल्याला कोणाला करायचा असेल तर या कंपनीशी, वेग्रोशी आणि Velensशी कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.